Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. राजाराम बापू साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा जल्लोषात शुभारंभ. जत आणि आजूबाजूच्या तालुक्यातील शेतकऱ्यांकडूनच 100% ऊस, सुरेशराव शिंदे यांची ठाम भूमिका. जत तालुक्यातील शेतकऱ्यांचा विश्वास, सहकार आणि मेहनत या भक्कम पायावर उभ्या असलेल्या राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा शुभारंभ शनिवारी मोठ्या उत्साहात व जल्लोषात करण्यात आला. याप्रसंगी सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी आपल्या ठसकेबाज भाषणातून स्पष्ट संदेश दिला की कुणी काहीही वावड्या उठवल्या तरी जत व आजूबाजूच्या तालुक्यातील 100% ऊस व परिसरातील शेतकऱ्यांकडूनच घालण्यात येईल आणि कारखाना पूर्ण क्षमतेने चालणारच. शिंदे सरकार पुढे म्हणाले, काही समाजकंटक कारखान्याचे नाव बदलून दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण नाव बदलून काही होणार नाही. ज्यावेळी कारखान्याचा लिलाव निघाला त्यावेळी कोणाच्या हातात बंधने होती काय, हा प्रश्न त्या टीकाकारांनी स्वतःलाच विचारावा. यावेळी त्यांनी कर्नाटकातील साखर कारखान्यांच्या कामकाजावरही जोरदार टीका केली. कर्नाटकात ऊस नेल्यानंतर 2-2 टनाचा फरक दाखवला जातो, काटा मारला जातो आणि वर शेतकऱ्यांकडून पैसेही मागितले जातात. पण आपल्या राजाराम बापू साखर कारखान्यात वजन काटामध्ये काहीच फरक पडत नाही. हेच आपल्या कारखान्याचे वैशिष्ट्य आणि शेतकरी हिताचा खरा पुरावा आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. शिंदे सरकार यांनी पुढे चेतावणीच्या सुरात म्हटले, कोणी ऊस तोडणी टोळ्या अडवल्या किंवा शेतकऱ्यांना धमकावले तर त्यांना तशाच भाषेत उत्तर दिले जाईल. ऊस वाढवण्याचे काम करणाऱ्यांना गप्प बसवू देणार नाही. शेतकरी हित हेच आमचे प्राधान्य आहे. उद्घाटनावेळी कारखान्याचे संचालक मंडळाचे सदस्य, विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी तसेच जत आणि शेजारील तालुक्यातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऊस वाहतूक गाड्यांच्या लांबच लांब रांगा, गोड गाण्यांच्या तालावर सजलेले आवार आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर झळकणारा आनंद या सगळ्यामुळे राजाराम बापू कारखान्याचा गळीत हंगामाचा शुभारंभ हा शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासाचा उत्सव ठरला.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा युवक अध्यक्ष विवेक कोकरे, तालुका अध्यक्ष मंसूर चाचा खतीब, कार्याध्यक्ष उत्तम शेठ चव्हाण तसेच तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रमेश पाटील, चन्नाप्पा होरहत्तीकर, अमोल कराडे, जालिंदर होनमाने, शिवाजीदादा शिंदे, अण्णासो कोडक, विश्वजित सूर्यवंशी आदी मान्यवर व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांच्या जयघोषात आणि ऊसाच्या सुगंधात गोडवा पसरलेल्या या सोहळ्याने जत आणि आजूबाजूच्या तालुक्यातील शेतकऱ्यांचा आत्मविश्वास अधिक दृढ केला आहे. राजाराम बापू साखर कारखाना हा केवळ साखरेचा नव्हे, तर शेतकऱ्यांच्या श्रमाचा आणि सहकारांचा गोड गंध पसरवणारा कारखाना असल्याचे या जल्लोषमय सोहळ्याने पुन्हा एकदा सिद्ध केले.
या कारखान्यावरती प्रेम करणारे आपण सर्व माता आणि भगिनी आणि सर्व पत्रकार बंधू, आता देवराज दादांनी सर्व गोष्टीचा उहापोह केलेला आहे. परत मी काय फारसं करावं असं काय शिल्लक आता दादांनी काय ठेवलं नाही. हा कारखाना या तालुक्याचा एक आदर्शवाद आहे. या तालुक्यात म्हैसाळच्या योजनेमुळे 35-40% हा तालुका सिंचनाखाली आलेला आहे आणि आमचे नेते जयंतराव पाटील साहेबांनी या तालुक्यासाठी म्हैसाळ विस्तार योजना मंजूर केलेली आहे. या योजनेसाठी आम्ही अनेक वर्षे या तालुक्यातली नेते मंडळी प्रयत्न करत होतो. या कार्यक्रमास आमचे नेते आदरणीय सभापती शिवाजी दादा, त्याचबरोबर बरीच मंडळी उपस्थित आहे. आणि त्यावेळेला शासनानं सांगितलं की या तालुक्याला देण्यासाठी पाणी शिल्लक नाही, जोपर्यंत पाण्याचा लवादा बसत नाही तोपर्यंत या तालुक्याला पाणी देता येणार नाही. परंतु तुम्हा आम्हा सर्वांचे नेते जयंतराव पाटील ज्या वेळेला पाटील साहेब जलसंधारण मंत्री झाले, त्यांनी स्वतः इंजिनियर असल्यामुळं त्यांनी या कृष्णा खोरीतलं पाणी हुडकून काढलं. या आमच्या विस्तार म्हैसाळ योजनेसाठी 6 TMC पाणी दिलं, 5 TMC विस्तार योजनेला आणि जुनी जी योजना होती त्या योजनेला 1 TMC पाणी दिलं, टेंबोला 8 TMC पाणी दिलं. असा या नेत्यांनी फार मोठं काम या तालुक्यासाठी केले. राजाराम बापूंचं स्वप्न होतं की या तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी गेली पाहिजे, लाईट गेली पाहिजे. आणि राजाराम बापूंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जयंतराव साहेबांनी अहोरात्र प्रयत्न करून त्यांना बाकीचे अनेक खाते असताना त्यांनी जलसंधारण खातं मागून गेले.
आता निश्चितपणानं या विस्तार योजनेचं पाईपचं डिझाईन, मोटरचं डिझाईन या सर्व गोष्टी जयंतराव साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीत मंजूर करून घेतल्या. या योजनेसाठी पैशाची तरतुदी त्यांनी केलेली होती, पण योगायोगाने सरकार पडलं किंवा पाडलं, त्यामुळे ही योजना थोडे दिवस थांबली. परंतु कुठलं जरी सरकार आलं तरी योजना पूर्णच करावी लागत्या. आणि या योजनेचे जनक म्हणून आज जयंतराव पाटील साहेब. आज या 65 गावात प्रत्येक घराघरात जयंतराव साहेबांचा फोटो लावलेला आहे. या दुष्काळ तालुक्याला 1-1.5 वर्षात पाणी आल्यानंतर 100% हा तालुका सिंचनाखाली येणार आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांना आमची विनंती आहे, आता या म्हैसाळच्या जुन्या योजनेत 30-35% कर्नाटकमधनं ओव्हरफुल झालेल्या पाण्यावरती काही शेतकऱ्यांनी ऊस लावून, जसं आता देवराज दादांनी सांगितल्याप्रमाणे 6-7 लाख टन, त्याच्यापेक्षा जादा ऊस, 6-7 लाख एकर आपल्याकडे ऊस लागू झाले. आणि निश्चितपणानं हा कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालेल. इथल्या शेतकऱ्यांच्या वरती कर्नाटकमध्ये ऊस दिल्यानंतर 2-2 टनाचा फरक येत होता, ते सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. या राजाराम बापू शेतकरी सहकारी साखर कारखान्यामध्ये एक 100 किलोचा फरक पडत आहे. आता त्या शेती अधिकारी साहेबांनी सांगितलं, तुम्ही कुठल्याही ठिकाणी वजन करून आमच्या काट्यावरती वजन करा. ही वस्तुस्थिती शेतकऱ्यांनाही मान्य आहे. त्यामुळं कोण जरी काय म्हणत असतील, काय करत असतील तरी सगळं झूट आहे. हा कारखाना चालला पाहिजे, कारखाना स्थिर झाला पाहिजे. कारण ऊसाचं क्षेत्र 100% ज्यावेळेला तालुका सिंचनाखाली येणार आहे त्यावेळेला तालुक्याचं एक क्षेत्र निश्चितपणानं ऊसाचं वाढणार आहे. आता जसं साहेबांनी सांगितलं, दादांनी सांगितलं की हा कारखाना आज 3000 मेट्रिक टनानं क्रेशिंग आहे, तो निश्चितपणानं 6000 क्रेशिंग करेल ही या तालुक्याची अपेक्षा. कुणी काय वावड्या उठवल्या, काही झालं.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.